नांदेड क्लब मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. आषाढी एकादशीच्या औचित्य साधून नांदेड क्लबच्या वतीने दहा वर्षापासून भाविक भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात येते. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून नांदेड क्लब मित्रमंडळाचा हा अनोखा उपक्रम राबवला जातो. महाप्रसाद घेण्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाला यावर्षी अकरावे वर्ष असून नांदेड क्लब मित्रमंडळाचे सर्व सदस्य नांदेड क्लब मित्रमंडळ उपस्थित होते व सदस्यांनी अहोरात्र परिश्रम घेत तब्बल वीस क्विंटलाची साबुदाणा खिचडी नागरिकांमध्ये वाटप करण्यात आली.
तरोडा खुर्द आणि तरोडा बुद्रुकच्या अ, वतीने या ठिकाणी भाऊसाहेब चौकामध्ये अ, साबुदाणा खिचडीचं वाटप आज म्हणजे एकादशीच्या निमित्तानं करण्यात येत आहे. अ, ह्या दोन्ही मित्रमंडळाचे जे प्रमुख आहेत, आमचे गोविंददादा देशमुख आणि महाजनदादा, अ, हे या ठिकाणी प्रमुख आहेत. अ, जवळपास पंचवीस क्विंटलचा या ठिकाणी साबुदाणा खिचडीचं आणि केळीचं वाटप अ, आषाढीच्या निमित्तानं होत आहे. अतिशय उत्साहामध्ये आषाढी एकादशी आज साजरी करण्यात येत आहे. सर्व भाविक भक्तांना आषाढीच्या अ, शुभेच्छा देते.
निमित्त नांदेड क्लब आम्ही इथे भावसार चौका मित्रमंडळातर्फे अ, खिचडी वाटप साबुदाणा बऱ्याच वर्षापासून, अनेक वर्षापासून आम्ही इथं करतो आणि सकाळी सहा वाजेपासून सुरुवात झालेली आहे. आणि माझे मित्र सगळे, अ, ताई आणि अशा प्रकारे आम्ही इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भंडारा ठेवलेला आहे आणि जवळपास पंचवीस क्विंटलची साबुदाणा खिचडी वाटप करीत आहोत.